असं कसं? थोडस प्रामाणिक जगा, थोडस नाही चांगलं प्रामाणिक जगा. लोक तुमचं आयुष्यभर जिवंत आहे तोवर नाव घेतील. थोर साधू संतांचा वारसा महाराष्ट्राला आहे, साम्राज्यवाद्यांचा वारसा महाराष्ट्राला नाही. छत्रपतींनी सर्वांचं राज्य उभं केलं होतं, ते भेदाभेद करून नाही. आज राजकारण उभं करण्याला वेगळीच किनार लावलेली आहे, याचा विचार करा. सगळे एक आहोत आपण, महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रीयन आहोत. अधिक काही बोलत नाही, आम्ही तुमच्या मागं आहोत पाटील. आमचे विद्यार्थी गजरे साहेब इथं बसलेत, कायम त्याला म्हणायचो मागं, अरे चांगलं चाललं, अरे चांगलं चाललं, ते गप्प बसायचं. पण तो लय लढवाई आहे. आज तुझं तुझी मेहनत फळाला येवो. अशा गरीब माणसांना संचालक करा भविष्यात. काही घेऊन जाणार नाहीत घरी, कोणीच नाही खाणार. अहो बापू एकटा चालूच होता. आणखी एक क्लू सांगतो, आणि एकही संचालक त्याला संमती देत नव्हता. हे बेकार आहे, बेकार आहे, ऐकत नाही आमचं. आम्ही म्हणायचो अरे तुम्हाला खाऊन देत नाही म्हणून ऐकत नाही, काय बरं आहे खाल्ला तर एकटा खाईल, खाऊ दे खाल्लं तर. पुढं काय झालं? त्याचं वाईट वाटतं. कुणी खाऊ नये ही भावना आहे शेतकऱ्यांची. आणि एकट्याने खाल्लं तर असू दे, त्याला खर्च आहे मोठा, हिंडतोय फिरतोय फिरू दे. पण बंद पडली ना संस्था, तिथंच तुम्ही संपला. इतकं नाही खायचं, इतकं नाही बुडवायचं, इतकं नाही पुढे न्यायचं की समाजाच्या बोकांडी बसायचं आणि पैशाने विकत घ्यायचं, ह्याचा विचार करा बाबांनो. माझ्याकडे चार दोन आले होते घोडगंगेच्या निवडणुकीच्या वेळेला, सर असं असं आहे. म्हणलं दादा पाटील तर एक पैसा देणार नाही, तुम्ही काय सांगताय? नाही नाही, देवेंद्र फडणवीस पैसे देणार आहे. अरे म्हणलं जर देवेंद्र फडणवीसनी पैसे वाटले, दादा पाटलाच्या गटाने पैसे वाटले ना, मी तुमच्या बाजूने उभा राहील, कुस्तीसारखी होईल. पण जर ते पैसे वाटणार नसतील ना तर मी त्यांच्या बाजूला आहे, तुमच्या बाजूला नाही. अरे मी तारीखवर माझ्याच मुलाचा सभासद झाल्याचा पुरावा सिद्ध करतो, नाही मतदानाला अधिकार मिळाला का? मत विरोधात जाईल म्हणून की काय?
तुम्ही दिलेल्या तारखेच्या आत आम्ही शेअर्स भरलेले आहेत, ट्रान्सफर होतं फक्त. कशाला कुणाची मीटिंग पाहिजे, कशाला कुणाची मान्यता पाहिजे? तुमच्या अधिकारात होतं सगळं. कारखान्यावर गेलो, म्हणले नाही ते अजून मीटिंग व्हायची राहिली होती त्यामुळं ते घ्यायचं राहिले. का राहिले? अरे कळीचा मुद्दा तर तिथंच आहे. तुमचं हारणं आणि जिंकणंच जिथं गुंतलंय तिथं तुम्ही ती गोष्ट जाणीवपूर्वक दडपून ठेवताय. आपलं प्रमाण पुरावा मी सिद्ध करून देतो. ह्या अशा विश्वासघातकी वागण्यानं बाप्पू, त्या बाप्पूला म्हणतोय मी, तू करून काय ठेवतोस? सहकाराच्या नावाखाली आम्ही दादांच्या मागे उभं राहिलो, त्याचा वारसदार तू पूर्व भागातला वनवे चांगला शिकलेला आहे म्हणून तुझ्या मागे उभा राहिलो. गुन्हा झाला आमचा, नक्की गुन्हा झाला. कर कारखाना चालू, आम्ही हे सगळं मोडून टाकतो तुझं विरोधी भांडवल भांडण. कोण म्हणतं सरकार मदत करत नाही? जा सहकाराकडं, जा सरकारकडं, विरोधकातला असला तरी तुला समजून घेतील, पण मानसिकता तुझी शुद्ध पाहिजे. आम्ही प्रत्येकाला भेटणार आहोत जर कारखाना चालू झाला नाही तर. पुढच्या राजकारणाचा विषय बाजूला, दोनच महिने बाकी राहिले, कारखाना चालू व्हायला पाहिजे. कालचा विषय खरंच चुकला, नुसता गोंधळ नको होता, एकच ठराव मांडायला पाहिजे होता. कारखाना चालू होणार आहे का नाही तेवढं सांगा, नसल होणार तर राजीनामा द्या, आणि नसल होणार तेही तर प्रशासक नियमा प्रशासन कारखाना चालवेल. नाही लागत पुढारी सुद्धा तिथं. एमडी चांगला आहे, चांगला असतो तो सुद्धा कारखाना चालू शकतो. आपल्या थोडं चुका झाल्या, राहू देत झाल्या तर, पण अजूनही दुरुस्त करायला संधी आहे. माझं आव्हान आहे त्यांनी बदलावं आणि चांगलं काम करावं. चांगलं चाललेलं प्रपंच, जनतेचा प्रपंचाची दोरी तुमच्या हातात आहे. कुणी तुमचे शत्रू नाही. जीव तोडून एवढं प्रेम केलेलं आहे, त्यांच्यावर अपकार करू नका. थांबा जरा, मंत्री होण्याचं स्वप्न नका बघू नुसतं. तुम्ही मंत्री झाला म्हणजे आमच्या घरावरली कौलं जाणार नाही, तुम्ही पाडू शकत नाही. पाडायचं असेल तर पाडा. मला काय दहा पोरं नाहीत, एकच पोरग आहे, त्याच्यापुरतं घरी आहे. पण माझ्या शेजारी त्याला गरज आहे चांगले पैसे मिळण्याची. ही तळमळ सगळ्यांचीच आहे, म्हणून तुम्ही इथं आलेला. सगळ्यांनी एकास एक एकास एक एकास एक करून खरं काय आहे ते लढा आणि मिंद होऊ नका प्लीज. खूप पैसे मिळतात. धन्यवाद या ठिकाणी.